अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्या इतका वेळ तुम्हाला मिळाला नाही पाहिजे. माणसाने समोर बघायचे की मागे बघायचे, माणसाने आजूला बघायचे की बाजूला बघायचे याकडे लक्ष न देता माणसाने फक्त आपल्या कामाकडे बघायचे. जो व्यक्ती आपल्या कामात व्यस्त असतो, जो व्यक्ती आपले काम करण्यास सदैव व्यस्त असतो आणि आपल्या कामाकडेच लक्ष देतो, जो व्यक्ती आपल्या ध्येयाकडे सदैव लक्षपूर्वक काम करतो, एकाग्रतेने ध्येयाच्या मागे जातो, तो व्यक्ती आयुष्यात नक्की एक ना एक दिवस पूर्णपणे यशस्वी होतो. आयुष्यात यशस्वी होण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला मेहनत आणि मेहनत करावीच लागेल. स्वप्न ती नव्हे जी झोपल्यावर पडतात, स्वप्न तर ती आहे जे तुम्हाला झोपच लागू देत नाहीत. स्वतःचे ध्येय स्वतः ठरवावे, त्या ध्येयाचा पाठलाग करावा आणि त्यात यशस्वी व्हावं. सामर्थ्य हे सांगणे अथवा पाहण्याची वस्तू नसून वेळ आल्यावर कृती करण्याची गोष्ट आहे. सर्व गोष्टींना पुरून उरणारी एकच गोष्ट, ती म्हणजे कष्ट, कष्ट आणि फक्त कष्ट. सचोटीचं मनुष्य निर्माण करते आणि परमेश्वराला उदात्त करते. तुमचा जर स्वामींवरती विश्वास असेल, स्वामींना मानत असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये होय श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. सगळे निर्णय मनाने घेऊ नका, काही निर्णय बुद्धीने देखील घ्या, कारण यामुळे तुम्ही सदैव फायद्यात राहाल. संघर्षाशिवाय कधीच काहीच नवे निर्माण झाले नाही आणि जर तुम्हाला नवे निर्माण करण्याची इच्छा असेल आणि संघर्ष तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही हे चुकीचा विचार करताय की तुम्ही काही नवीन निर्माण कराल. संकटात उडी घेऊन जे कार्य करतात त्यांनाच विजयश्रीचा हार मिळतो. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असतात. शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद आणि जिद्द ज्यात असते तोच खरा कर्तृत्ववान होय. लक्षात ठेवा, जो व्यक्ती आयुष्यात काहीतरी करण्याचा विचार करतो असे व्यक्ती आयुष्यात नक्कीच काहीतरी करतात. फक्त त्यांना तेवढं काम आणि ध्येयाचा पाठलाग करता आला पाहिजे. विचार हेतूकडे नेता, हेतू कृतीकडे नेता, कृतीमुळे सवय लागते, सवयीमुळे स्वभाव बनतो आणि स्वभावामुळे साध्य प्राप्त होते. म्हणजे विचार हीच यशाची पहिली पायरी आहे. वाहतो तो झरा आणि थांबतो ते डबकं, डबक्यावर डास येतात आणि झरावर राजहंस. आयुष्यात तुम्हाला ठरवायचे की तुम्हाला बनायचे तरी काय, ते थांबलेलं डबकं की वाहत राहणारा झरा.
यशाच्या जवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो, त्याच्यासाठी हार्डवर्क नावाची गोष्ट असते. ती केल्याने आपण आपोआप यशाच्या जवळजवळ जाऊ लागतो. यश ही एक प्रक्रिया आहे. या प्रवासात कधीकधी तुमच्यावर दगडे फेकून मारली जातात आणि तुम्ही त्या दगडाचा मूल्याच्या दगडात रूपांतर करतात. यश मिळायचं असेल तर स्वतःला बदलावं लागेल. यश मिळवण्यासाठी सगळ्यात मोठी शक्ती हे तुमचा आत्मविश्वास असते. यश न मिळणे याचा अर्थ अपयशी होणे असा नाही. मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसतो. मोती होण्यासाठी जलबिंदू आकाशातून आपला अधपात करून घ्यावा लागतो. मनात आणलं तर या जगात अशक्य असं काहीच नाही. भेकड म्हणून जगण्यापेक्षा शूराचं मरण अधिक चांगलं. भीती जवळ येताच तिच्यावर हल्ला करा आणि तिला नायनाट करा. भीती माणसे मरण्यापूर्वी अनेकदा मरतात व शत्रू एकदा जन्मतात आणि एकदा मरतात. बुडणाऱ्या किनाऱ्यावरून सूचना देतात ते सामान्य आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवतात ते असामान्य. प्रामाणिकपणे केलेले काम हे काम नसते असं नसतं, हे तर एक खूप चांगले ध्येय असते. काही लोकांना प्रामाणिकपणे कामसुद्धा करता येत नाही आणि जर ती गोष्ट तुम्हाला जमत असेल तर तुमच्या एवढा भाग्यवान दुसरा कदाचितच कोणी असेल. प्रलयाच्या वेळेच्या काळात तुम्ही जर स्वतःला सावरले असेल, स्वतःवर विश्वास ठेवून काम केले असेल, देवावर विश्वास ठेवला असेल तर तुम्ही खूप नशीबवान आहात आणि खूप प्रभावशाली आहात. प्रतिभा ही अनंत परिश्रमात समावलेली असते. प्रतिकूलतेत ही अनुकूलता निर्माण करतो तोच खरा माणूस होय. परिस्थितीच्या अधीन होण्यापेक्षा परिस्थितीलाच आपल्या इच्छेप्रमाणे वाकविलं पाहिजे. निदान तसा प्रयत्न तरी केला पाहिजे. परिस्थितीच्या अधीन होऊ नका, परिस्थितीवर मात करा. परिश्रमाशिवाय प्रसाबद्दल पाळणे असते. निष्ठेने जे आपली कार्य करतात ते परमेश्वराच्या विकासतत्वाला अनुरून उन्नती पावतात. नियम अगदी थोडा असावा पण तो प्रामाणिकपणे जपलेला असावा. निढळणाचा घाम घालून शमव त्यात पृथ्वीवर सर्व काही नाही. नजर नेहमी अस्मानाकडे असावी, पाय जमिनीवर असावे, आपला क्षणाक्षण आपल्या जमिनीवरच राहावा. काळजी करू नका, तुमचे सर्व काही निर्णय योग्य ठरतील. काळजी करू नका, तुम्ही प्रत्येक घेतलेला निर्णय तुम्हाला फायद्यात ठेवेल. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, देवावरती श्रद्धा ठेवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवरती लक्ष द्या. स्वामींची सेवा करा, त्यांची पूजा करा, त्यांचे नामस्मरण करा. कदाचित तुम्हाला त्यांच्या मठात जायला वेळ नसेल पण त्यांचे नामस्मरण नक्की करा. श्री स्वामी समर्थ म्हणा आणि त्यांच्या या अभिवचनाकडे म्हणजेच भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, या अभिवचनाकडे सदैव लक्ष ठेवा, याची जाण ठेवा, कारण हे अभिवचनच आहे जे तुम्हाला सदैव ताकद देते, शक्ती देते.
तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा, स्वप्ने जरूर खरी होतात. फक्त पाठलाग करणारा तेवढा मेहनती पाहिजे. ज्याला खरोखरच लक्ष गाठायचं आहे त्याने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायला हवे. ज्यांना आपला पराजित होणार आहो अशी भीती असते त्याने अपराध करू नये. जो धोका पत्करण्यास कचरतो तो लढाई काय जिंकणार. जेव्हा सगळं संपून गेलंय असं वाटतं ती खरी वेळ असते काहीतरी नवीन सुरू होण्याची. जीवनातील काही पराभव हे विजयाहून अधिक श्रेष्ठ असतात. जीवनात आपले ध्येय किती दूरचे असेल तरी त्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला फक्त मेहनत करायची आहे. तुम्ही फक्त 30 दिवस न चुकता पूर्णपणे रेग्युलरपणे मेहनत करा आणि 31व्या दिवशी पहा तुम्ही आयुष्यात काय काय केलं आणि काय काय मागे सोडलं. तुम्हाला खूप काही अशा गोष्टी वाटतील ज्या की तुम्हाला वाटलं होतं की खूप वेळ लागेल किंवा हे तुम्ही करू शकणार नाही. या 30 दिवसांमध्ये ते सुद्धा तुम्ही केलेले असणार. जगात 3 प्रकारचे लोक असतात. प्रकार नंबर 1, हे लोक काही करतात, काही घडवतात. प्रकार नंबर 2, हे लोक काय होतंय हे बघतात आणि बघतच राहतात. आणि तिसरा प्रकार नंबर 3, हे लोक काय कसं झालंय याकडे आश्चर्याने बघतात पण करत काही नाही. आता तुम्हाला 1 नंबरच्या लोकांमधलं व्हायचं आहे, काहीतरी करतात किंवा काहीतरी घडवतात. बाकी 2 आणि 3 हे लोक तर आधीच आहेत. जगण्यासाठी आवश्यक असणारी ऊर्जा मिळवण्यासाठी तर अडचणी असतात. ती अडचणी नव्हे, ते आपल्याला एक पाठबळ देतात. जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदला. घडून गेलेल्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. गौरव हा पडण्याचा नाही तर पडून उठण्याचा असतो. गुणाचं कौतुक उशिरा का होईना पण होतं नक्की. गरुडाचे पंख लावून चिमणी पर्वताचा शिखर गाठू शकत नाही. लक्षात ठेवा, फक्त तुम्ही गरुडाचे पंख नाही तर त्याएवढी जिद्दसुद्धा ठेवायला शिका. श्री स्वामी समर्थ.